मी पंजाब हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे मी आहे माझ्या आखाड्यावर हो। तर तुम्हाला एक सांगतो आज आहे दोन ऑगस्ट सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी राज्यामध्ये आठ ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे त्याच्यानंतर नऊ दहाच्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे काय झालं सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेता शेतात शेतकऱ्याचे काम रखडलेत म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता येणार तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी ती एक आनंदाची बातमी ज्यांना पाऊस जास्त झालाय त्यांच्यासाठी आठ तारखेच्या ता नंतर नऊ पासून ऊन पडणार आहे म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा पण राज्यामध्ये म्हणजे आज दोन ऑगस्ट पासून आठ ऑगस्ट पर्यंत दररोज भाग बदल जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात सांगायचं झालं तर आपण एक एक भागाकड बघू म्हणजे पूर्व विदर्भाकडे बघू पूर्व विदर्भामध्ये सहा दिलेत वर्धा नागपूर बघंडारा गोंदिया यवतमाळ चंद्रपूर म्हणजे पूर्व विदर्भात आज दुपारनंतर जोराचा जोरात पाऊस येणार आहे म्हणजे आठ तारखेपर्यंत म्हणजे हे दोन ऑगस्ट तीन चार पाच ऑगस्ट आणि त्याच्यानंतर सहा सात आठ ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडे वजू पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ अकोला अमरावती अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा वाशिम हिंगोली या भागामध्ये जवळपास म्हणजे आज दोन तारखेपासून दोन ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे दोन तीन चार पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर सहा सात आठ दरम्यान सहा सात आठ ऑगस्ट दरम्यान पश्चिम दरबार चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लागत जायचा नऊ तारखेपासून पुन्हा उघाडीत भेटणार आहे म्हणून ही एक देखील लागत जायचं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे बघू आज मराठवाड्यामध्ये आज दोन ऑगस्ट आहे आज दोन ऑगस्ट पासून दुपारीनंतर तीन चारच्या नंतर म्हणजे दररोज दुपारी तीन चारच्या नंतर मराठवाड्यामध्ये दररोज भाग बदला म्हणजे कडक ऊन पडल्याच्या नंतर दुपारी लगेच अडी तीन चार नंतर जोरात पाऊस येणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी खास करून पालम गंगाखेड लातूर या लातूर बार्शी तिकाडल्या भागामध्ये काय झालं इतकं पाऊस झाला की विहिरी भरल्या आणि शेतातून पिकातून पाणी वाहिलंय तर त्यांच्यासाठी खास करून एक आनंदाची बातमी नऊ तारखेपासून तुम्हाला कडक ऊन पडणार आहे म्हणून ही आनंद लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळू पश्चिम महाराष्ट्राकडे सरी सरी मध्ये आठ तारखेपर्यंत चालूच राहणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आपण कोकणाकडे वळू कोकणाकडे समजे सर्व कोकणपट्टीच्या दरम्यान जवळपास आठ तारखेपर्यंत चांगला असा जोराचा पाऊस राहणार आहे म्हणजे तिकडे मुसळधार पाऊस पडणार आहे कोकणात म्हणून हे देखील त्या कोकणातल्या लोकांनी लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर धरण क्षेत्रात कोयना धरण क्षेत्राच्या लाभ क्षेत्रात कॅचमॅट एरियामध्ये तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्याने हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर परत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू आज देखील ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर नंदुरबार धुळे जळगाव मालेगाव इगतपुरी नाशिक पर्यंत आज देखी म्हणजे आठ तारखेपर्यंत दररोज रात्रीच्याला म्हणजे दुपारच्या रात्रीच्याला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे नाशिकच्या भागाकडे सरविसरी येतील पण नंदुरबार धुळेकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि जळगावकडे एक जास्त पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर संभाजीनगर संभाजीनगर जळगाव तसेच जालना जिल्हा या भागात देखील आज दुपारनंतरच म्हणजे ऊन पडणार दुपारपर्यंत म्हणजे आठ तारखेपर्यंत असंच राहणार दुपारपर्यंत ऊन आणि त्याच्यानंतर दुपारच्या नंतर रात्री त्याला परत पाऊस येणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व दूर नाही पण भाग बदलत पडणार पण आठ तारखेपासून पर्यंत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे शेतातली कामे आठ तारखेपर्यंत जशी वेळ भेटेल समजा सकाळी सकाळी जाऊन कामं करा फवारणी चालत असेल तर करून घ्यायची करून घ्या आणि त्याच्यानंतर आठच्या नंतर परत थो थोडी उघाड भेटणं म्हणजे उघाड भेटणार आहे म्हणजे ऊन पडणार आहे म्हणून ही दीकडे अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे नऊ तारखेपासून राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये चांगला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा